हे मंडळी नमस्कार. तर आज कुठल्याही रेसिपीचा आपण व्हिडिओ नाही टाकलेला आहे. आज मी गेली होती आमच्या नवीन घरी. काम कुठेपर्यंत झालंय, किती काम बाकी आहे ते बघण्यासाठी आम्ही दोघेही गेलो होतो. तर म्हटलं चला तुम्हालाही शेअर करावं थोडंसं, एक झलक म्हणून तुमच्याशी मी शेअर करत आहे. तर खाली थोडंसं कमर्शियल बांधकाम आहे, तिथे आम्ही छोटासा असा फोटोशूट केलेला आहे दोघांनी. आणि फोटोशूट झाल्यानंतर आपण वरती जाऊया आपल्या फ्लॅटवरती. तर चला, हे बघा, हा आहे आपला मास्टर बेडरूम. मी तुम्हाला नंतर अजून दाखवते. त्याआधी मास्टर बेडरूमलाच जोडून हा ओपन टेरेस आहे. बघा याप्रमाणे मी बाजूला अजून शूट करत होती. आणि हा आपला बाहेरचा परिसर, बिल्डिंगच्या आजूबाजूचा परिसर. बऱ्यापैकी आजूबाजूला कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहेत. ओपन टेरेसलाच लागून पुढे अजून आपल्या 4 रूम्स आहेत, किचन, हॉल आणि बेडरूम. त्याला कनेक्टेड आणखी ही गॅलरी आहे. अखंड अशी ही गॅलरी आहे, ओपन टेरेस आणि प्लस गॅलरी. तर ही बघा, हा आपला किचन आहे. मी आता तुम्हाला गॅलरी मधून पहिले दाखवत आहे, नंतर मी आतून तुम्हाला दाखवते. तर किचन झाल्यानंतर आपला हॉल आहे. हॉल मी आता 2 रूम्स कंबाईन करून आणि मग हॉल बनवलेला आहे याप्रमाणे. हा बघा, सध्या काम चालू आहे, मिस्त्री गॅलरीमध्ये लादी बसवत आहे, त्याच्यामुळे मी तिकडची रूम आतून दाखवते तुम्हाला. जो लास्टचा बेडरूम आहे तो, तर तो हा आहे अशा प्रकारे. आणि त्यालाही छोटीशी गॅलरी आहे, ज्या गॅलरीतून असा मस्त असा व्ह्यू आपल्याला मिळतो. डोंगर, पूर्ण बदलापूरचा व्ह्यू आपल्याला या गॅलरीमधून बघायला मिळतो. आणि ही गॅलरी सुद्धा आपल्या मोठ्या गॅलरीला अटॅच आहे, दिसेल तुम्हाला, हे बघा. आणि पुन्हा एकदा आता आतून दाखवते बेडरूम. बेडरूमला लागून कंबाईन टॉयलेट बाथरूम, हॉल आणि आपलं सुंदर असं एंट्रन्स.
इकडून हॉल बघा कसा दिसतोय, गॅलरी आणि हॉल आपला. सध्या कचरा आहे जरा, काम चालू असल्यामुळे. हा आपला किचन आहे. किचनलाच लागून सेपरेट अशी टॉयलेट आणि बाथरूम आहेत. आणि पुढे हा मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमलाच लागून ओपन टेरेस आहे. तर बघा किती सुंदर असा व्ह्यू आहे मस्तपैकी. हा हाजी मलंगचा डोंगर आहे. तर आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.